नमस्कार सर्व ताईंना दादांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज मुलांच्यासाठी झटपट असा खाऊ बनवणार आहे. तर चला खाऊ बनवूया. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साजूक तूप घेतले आहे. एक वाटी घेतले आहे, पण आपल्याला एवढे तूप लागणार नाही, कमी तूप लागणार आहे. आता हे तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप कडकडीत गरम झाले आहे. आता मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही डाळ या तुपामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला छान लाल रंगावर तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि लाल रंगावर डाळ तळून घ्यायची आहे. तर बघा, इथे या डाळीचा रंग लाल होऊ लागला आहे. आता ही डाळ आपल्याला तुपातून काढून घ्यायची आहे. अशी एखाद्या प्लेटवर काढून घ्यायची आहे. ही डाळ थंड होईपर्यंत अजून लालसर होईल, त्यामुळे थोडीशी लाल झाली की लगेचच काढून घ्यायची आहे. तर बघा, ही डाळ सगळी तुपातून काढून घेतली आहे आणि तूप आपले एवढे उरले आहे. आता ही तळून घेतलेली डाळ थंड करून घ्यायची आहे. तर बघा, ही डाळ थंड झाली आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. आता ही डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे, पण ही आपला लहान रवा असतो त्या पद्धतीने वाटून घ्यायची आहे. तर बघा, ही डाळ अशी जाडसर मिक्सरला वाटून घेतली आहे. जसा आपला लहान रवा असतो त्या पद्धतीने वाटून घेतली आहे. आता ही डाळ आपण याच प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला जास्त भांडी खराब करायला नको. त्यानंतर आता याच भांड्यात पाऊण वाटी साखर घेतली आहे. आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती, तर इथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. आता ही साखरसुद्धा आपल्याला जाडसरच दळून घ्यायची आहे. तर बघा, अशी ही जाडसर साखर दळून घेतली आहे. आता ही जाडसर दळलेली साखरसुद्धा या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर याला असं थोडंसं मिक्स करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जायफळ आणि वेलची पावडर घालायची आहे. हा छोटा चमचा आहे. आणि आता याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि हे डाळीचं पीठ एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा, हे छान एकजीव करून घेतलं आहे. आता हे असं बांधून बघायचं आहे. आपण याचे लाडू बांधणार आहोत. आता हे लाडू बांधले जात नाहीत, त्यासाठी काय करायचं आहे तर थोडंसं याच्यामध्ये डाळ तळून उरलेलं तूप घालायचं आहे. एक दोन चमचेच घालायचं आहे, जास्त घालू नका. आणि पुन्हा हे तूप असं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. माझं तूप थोडंसं कोमट होतं म्हणून मी घातलं आहे. तुमचं तूप जर थंड झालं असेल तर थोडंसं गरम करून घाला. आता पुन्हा हे तूप या पिठामध्ये व साखरेमध्ये मिक्स करायचं आहे. असं हाताने मिक्स करायचं आहे. तर बघा, आपल्याला एवढं तूप पुरे होईल. बघा, हे छान असं मिक्स करून झालं आहे. आता याचे लाडू बांधायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे लाडू बांधायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही लाडू बांधून घ्या. बघा, किती सुंदर लाडू तयार झाला आहे. अगदी झटपट हे लाडू तयार होतात आणि जास्त झंझटही करावी लागत नाही आणि हे लाडू टाळ्याला सुद्धा चिकटत नाहीत. जर तुमची मुले बाहेरचं खात असतील, तुम्ही जर बाहेरून मिठाई विकत आणत असाल तर जास्त पैसे घालवून बाहेरची विकतची मिठाई आणायची आणि तीही भेसळयुक्त. त्यापेक्षा असं झटपट घरच्या घरी लाडू बनवा आणि मुलांना खायला द्या. मुलेसुद्धा अगदी आवडीने हे लाडू खातील. करायला सुद्धा खूप सोपे आहेत. तुम्ही विकत जर बेसनाचे लाडू आणायला गेला तर खूप महाग भेटतात आणि किलोमध्ये थोडेच लाडू येतात, पण एक वाटी डाळीमध्ये आपले किलोपेक्षा जास्त लाडू बनतील. मी इथे मोठे मोठे लाडू बांधत आहे. बघा, किती पटकन लाडू तयार होत आहेत. तर बघा, इथे हे लाडू बांधून झाले आहेत. एवढ्या डाळीमध्ये एवढे लाडू बांधून झाले आहेत. हा लाडू हातात मावत नव्हता, त्यामुळे हे एका लाडूचे मिश्रण आहे. तर इथे आठ लाडू तयार झाले आहेत. तर बघा, हे लाडू बनवायला जास्त झंझट करावी लागत नाही. हे लाडू टाळ्याला सुद्धा चिकटत नाहीत आणि पटकन बनतात. तर तुमची मुले जर शाळेतून आल्यावर खायला मागत असतील तर असे झटपट घरच्या घरी पौष्टिक लाडू बनवून द्या. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि बघा, हे लाडू बनवायला तूपसुद्धा जास्त लागले नाही, एवढे तूप शिल्लक आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.